बातमी बीडमधून. बीडच्या परळीमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून ड्रामा केला जातोय. परळीतील टॉवरवर चढून walmik karad समर्थकांचं आंदोलन सुरू आहे. वाल्मिक कराडला न्याय देण्याची मागणी करत हे आंदोलन केलं जात आहे. तर परळी पोलीस स्टेशन बाहेर सुद्धा समर्थकांनी घोषणाबाजी केलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. परळीमध्ये टॉवरवर चढून वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून हा ड्रामा केला जातोय असं म्हणावं लागेल. खरं तर काल मस्साजोगमध्ये dhanjay deshmukh यांनी सुद्धा आंदोलन केलेलं होतं. त्यानंतर आता वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून परळीमध्ये हे आंदोलन केलं जात आहे. पोलीस ठाण्याबाहेर सुद्धा त्याचे समर्थक जमलेले आहेत. परळी पोलीस स्टेशन बाहेर वाल्मिक कराडचे समर्थक हे जमलेले आहेत. दोन्हीकडे त्याच्या समर्थकांकडून आंदोलन केलं जातंय. वाल्मिक कराडला न्याय मागाव, न्याय दिला जावा, न्याय मागण्यासाठी म्हणून हे आंदोलन केलं जात आहे. वाल्मिक कराडच्या समर्थकांचा हा ड्रामा सध्या बीडमध्ये, बीडच्या परळीमध्ये सुरू आहे. टॉवरवर चढून एके ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. परळीमधील टॉवरवर वाल्मिक कराडचे समर्थक चढलेले आहेत, त्यांच्याकडून हा ड्रामा केला जातोय. न्याय मागण्यासाठी म्हणून हे आंदोलन करत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे परळी पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून आंदोलन केलं जात आहे. समर्थक मोठ्या संख्येने जमलेले आहेत. पोलीस स्टेशनच्या बाहेरच हे समर्थक बसलेले आहेत. आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, खरं तर वाल्मिक कराडचे समर्थक आता आंदोलन करतायत, ते म्हणतायत आम्हाला न्याय हवाय, नेमकं काय हवंय?
नक्कीच वाल्मिक कराडवर यांच्यावर जे आरोप होत आहेत ते केवळ राजकीय द्वेषापोटी होत आहेत. खोट्या गुन्ह्यात त्यांना अडकवलं आहे आणि आता त्यांना न्याय द्यावा अशी मागणी करत त्यांच्या आईने सकाळपासून पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर आता परळी शहरातील जे प्रमुख चौक आहे, राणी लक्ष्मीबाई टॉवर आहे त्या परिसरात, त्या ठिकाणी देखील टॉवरवर वाल्मिक कराडचे काही समर्थक चढले असून त्या ठिकाणी देखील जोरदार घोषणाबाजी आहे. आता सकाळी ज्यावेळेस वाल्मिक कराडच्या आई पोलीस ठाण्याबाहेर बसल्या होत्या त्यावेळेस काही मोजके लोक होते, परंतु आता पोलीस ठाण्याच्या बाहेर देखील हजारो समर्थक त्यांचे एकत्र आले असून वाल्मिक कराडला न्याय द्या, वाल्मिक कराडवर केवळ राजकीय द्वेषापोटी आरोप होत आहेत आणि आमच्या वाल्मिक कराडला न्याय द्या अशीच मागणी ते करत आहेत. आता यावर प्रशासन काय भूमिका घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी. दृश्य आपण पाहतोय बीडच्या परळीमधून. परळीमध्ये वाल्मिक कराडचे समर्थक हे आता आक्रमक झालेले आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत, टॉवरवर चढलेले आहेत, पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करतायत. परळीमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून वाल्मिकला न्याय मिळावा यासाठी म्हणून हे आंदोलन केलं जातं. वाल्मिक कराडच्या समर्थकांचा सध्या Beed जिल्ह्याच्या परळीमध्ये ड्रामा पाहायला मिळतोय. हे दृश्य आहेत पोलीस स्टेशनच्या बाहेरची, परळी पोलीस स्टेशनच्या, परळी शहर पोलीस स्टेशनच्या बाहेरची दृश्य. वाल्मिक कराडचे समर्थक हे पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेले आहेत. तर वाल्मिक कराडच्या आईचा परळी पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडलेलं पाहायला मिळतंय. माझ्या मुलाला न्याय द्या अशी मागणी वाल्मिक कराडची आई करते. खंडणीचे आरोप वाल्मिक कराडवर अन्याय आहे, वाल्मिकच्या आईनं ही प्रतिक्रिया दिली.
बातमी आपण पाहतोय बीडच्या परळीमध्ये एकीकडे वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झालेत, रस्त्यावर उतरले, टॉवरवर चढले, तर दुसरीकडे वाल्मिक कराडची आई सुद्धा पोलीस स्टेशनच्या बाहेर, परळी शहर पोलीस स्थानकाच्या बाहेर आता ठिय्या मांडून बसलेल्या आहेत. त्यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना माध्यमांना प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय, वाल्मिकला न्याय द्या, खंडणीचा गुन्हा हा त्याच्यावर अन्याय आहे असं वाल्मिक कराडच्या आईचं म्हणणं आहे. वाल्मिक कराड यांच्या आई यांच्या मातोश्री, वाल्मिक कराडची मातोश्री सुद्धा आता परळी शहर पोलीस स्थानकाच्या बाहेर ठिय्या मांडून बसलेले आहेत. आपण ती दृश्य सुद्धा पाहतोय. दोन दृश्य आपण पाहतोय. कराड समर्थकांचं टॉवरवर चढून आंदोलन सुरू आहे. परळीमधील हा टॉवर, या टॉवरवर चढून वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झालेले आहेत. वाल्मिक कराडला न्याय द्या अशी मागणी ते करतायत. तर दुसरीकडे परळी शहर पोलीस स्थानकाच्या बाहेर वाल्मिक कराडच्या मातोश्री या सुद्धा आंदोलन करतात.
माझ्या लेकावर लहान झालेलं थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर
हा, आणि करायलेत माझ्या लेकावर हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले रचायले तर
सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला त्यांना जरांगे त्यांना मंत्रिपद भेटलं नाही म्हणून.
एवढे खात्यावर चढतात माझ्या लेकाचं सीधा करा म्हणते. काय चाललंय माझ्या लेकानं?
यांची चौकशी करा. हे का दुधानं धुतलेले आहेत का?
यायला चौकशी करा.